जातोय. श्री संत तुकाराम बीज यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या बनपुरीकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. सातवा क्रमांक पटकवला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिके अजय जाधव कलेढोण बुध या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदीश बापू शिंदे उरळी देवाची, बापूसेठ आंबेकर वडकी पुणे आणि ओंकार मिसाळ यांचा या ठिकाणी 22-11 सोन्या पळाला आणि त्याच्या जोडीला कार्तिकेय अजय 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 शेठ जाधव कलेढोण आणि विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांचा तेजा पळाला. तेजा आणि सोन्या आजच्या भव्य देव मैदानी सातव्या क्रमांकासाठी पात्र केले विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांनी.
आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री नायकबा प्रसन्न कुमार शिवाय संतोष निकम चितळी मादळमुठी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. दुर्वा कंस्ट्रक्शन पाचोमरीकरांचा गुरु पळाला आणि त्याच जोडीला शिवाय संतोष निकम मादळमुट्टीकरांचा चेतक पळाला. चेतक आणि गुरु आजच्या भव्य देव मैदानामधील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मान पटकवला. 5 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी मायका देवी प्रसन्न AR gold Puttur Karnataka Shingoni या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. राजनंदिनी नंदुभाऊ सागडे गराडे आणि गोट्या पहलवान माऊलीकरांचा लारा पळाला आणि त्याच्या जोडीला तेजस सेठ कुसपे, अजय महाराज कुसपे आणि शिवाजीभाऊ राठोड फलटणकरांचा लखन पळाला. लखन आणि लारा आजच्या भव्य देवा मैदानातील पाचव्या क्रमांकासाठी पात्र गेले. फलटण तालुक्याची मुलुक मैदानी तोप सोमाडावर तरडपकरांनी.
चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला. 4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी जय मल्हार प्रसन्न कुमारी स्वामिनी अतुल इंजेकर पाली या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वामिनी अतुल इंजेकर पाली यांचा या ठिकाणी रणवीर पळाला आणि दशरथ मधने, अमित मधने शिरस्वस्ती खटावकरांचा या ठिकाणी गलास पळाला. गलास आणि रणवीर आजच्या भव्य देवा मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी पात्र गेले. या बैलगाडी क्षेत्रातले जुने नामवंत जॉकी, फलटण तालुक्याची मुलुक, खटाव तालुक्याची मुलुक मैदानी तोप दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांनी.
आजच्या या मैदानातील 3 नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी किरण आडके सरपंच ग्रुप अनफळे मायणी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भुजा ग्रुप कनेरखेडकरांचा पाखऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला कांताराम अडके, करण अडके आणि सरपंच ग्रुप अनपळे मायणीकरांचा सरपंच पळाला. सरपंच आणि पाखऱ्या आजच्या भव्य देवा मैदानामध्ये 3 नंबरसाठी पात्र केले बाबुडावर आपसिंगेकरांनी.
आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मानकरी सेमीला जसं झालं तसंच आता फायनलला सुद्धा झालं. सगळ्यात मागं पळत होता, मागणं ओरट्या करत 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 2 नंबर पर्यंत उतरला. द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री बाळ सिद्धराव प्रसन्न निखिल भैया शिंदे ताथवडा करंजेपूल या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. निखिल शिंदे ताथवडा यांचा या ठिकाणी मैब्या पळाला आणि त्याच्या जोडीला शेखर पाटोळे कर्जे फुलकरांचा छोटा बाजी पळाला. छोटा बाजा आणि मैब्या आजच्या भव्य दिवा मैदानामध्ये 2 नंबरसाठी पात्र गेले चेतन ड्रायव्हर कारुंडकरांनी.
आणि आज संपन्न झालेला श्री संत तुकाराम बीज यात्रेनिमित्त मौजे बनपुरीकरांचं एक भव्य आणि दिव्य असं मैदान सूर्याच्या साक्षीने या मैदानाचा फायनलचा फेरा संपन्न झाला आणि या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी वेताळबा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रज्वल सेठ दगडे, अशोक मामा दगडे, वैभव सेठ तनवडे, लक्षा ग्रुप बावधनकरांचा लक्षा पळाला आणि त्याच्या जोडीला जय शेठ भगत युवा मुंबई, जियाश रणजित पाटील, कल्पेश पाटील, महेश जाधव पुसेगाव आणि सौरभ पवार पुसेगावकरांचा लक्षा पळाला. लक्ष आणि लक्षा आजच्या बनपुरीकरांच्या भव्य दिवा मैदानामधील प्रथम क्रमांकासाठी पात्र गेले. या बैलगाडी क्षेत्रातला आता सध्या चालूचा गुलालाचा बादशाह म्हणून ज्या जॉकीची ओळख आहे 86032 लांब लचक उसाचं कांड म्हणलं संबोधलं जातं असा अकुडावर आपसिंगेकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ बनपुरीकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.